मित्रांनो, आज मी तुमच्याकडे एक इंटरेस्टिंग अशी स्ट्रॅटर्जी आणली, तिच्यामध्ये तुम्ही इंट्राडेसाठी स्टॉक सिलेक्शन करू शकता अगदी इझी पद्धतीने. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, सर्वजण आहे ना इंडेक्समध्ये ट्रेड करायच्या मागे पडलेले असतात निफ्टी बँक निफ्टीमध्ये. पण तुम्हाला ॲक्च्युली की पॉईंट सांगू, तुम्ही कधी ऑप्शनमध्ये ट्रेड केलं तर हे इझी आहे इंडेक्समध्ये ट्रेड करण्यापेक्षा. का? कारण इंडेक्समध्ये जसं निफ्टीचं उदाहरण घेतलं, 50 कंपन्या काम करतात मित्रांनो, तर त्यांचा वेगवेगळ्या प्रकारे तिथे परफॉर्मन्स पाहायला मिळतो. पण आपण इंडिव्हिज्युअल कधी स्टॉकमध्ये आलोत तर स्टॉकमध्ये आपल्याला त्या स्टॉकच्या रिगार्डिंग आपल्याला तिथे पोझिशन बनवणं इझी असतं आणि त्यामधनं प्रॉफिटही आपल्याला काढणं त्या प्रमाणात इझी असतं. तर इंडेक्सपेक्षा स्टॉकमध्ये कधी तुम्ही डायव्हर्ट झालात, फ्युचर ऑप्शनसाठी का होईना किंवा इंट्राडेसाठी का होईना, तर तुम्ही पाहू शकतात की इथे तुम्हाला चांगलं प्रॉफिट मिळेल. आणि मी आज तुम्हाला स्टॉकचं सिलेक्शन कशा प्रकारे करायचं ते तर सांगणार आहे. त्याच्या स्ट्राईक प्राईज आपण कोणती सिलेक्ट करायची ऑप्शनमध्ये आणि ती स्ट्राईक प्राईजमध्ये आपण कशा प्रकारे आपलं टार्गेट बुक करू शकतो तेही तुम्हाला ऑप्शनच्या चार्टवर मी इन डिटेल समजवणार आहेत मित्रांनो. जे तुमचे इमोशन खालीवर होतात ना मित्रांनो, तर इथे स्टेबल राहण्याची पण जास्ती शक्यता आहे. पण आता प्रॉब्लेम काय होतो, भरपूर जण स्टॉकमध्ये एंट्री आणि एक्झिटच्या मागे पळतात की एंट्री कुठे घेऊ, एक्झिट कुठे घेऊ. त्यापेक्षा आपण इंट्राडेसाठी चांगल्यातला चांगला स्टॉक कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो याकडे लक्ष द्यायला हवं. आणि मी एक ऑब्झर्वेशन करत होता की सातत्याने कोणते स्टॉक परफॉर्मन्स करताय किंवा कोणत्या स्टॉकमध्ये मूव येते, ती वरच्या साईडची असेल किंवा खालच्या साईडची असेल, पण ती काय येते, त्यामध्ये कॉमन गोष्ट काय आहे हे आयडेंटिफाय मी केलेलं आहे. आणि आज ती स्ट्रॅटर्जी मी तुमच्यासोबत शेअर करतोय मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला एक छान मोमेंटम पाहायला मिळणार. आणि आता इंट्राडेमध्ये सगळ्यात जास्त मोमेंटम केव्हा होईल, जेव्हा त्यामध्ये ऑपरेटर एंटर होतील. ऑपरेटर एंटर झाले तर आपल्याला इथे बिग मोमेंटम पाहायला मिळणार आहे. ऑपरेटर एंटर कसं काय होणार आहे, त्यामध्ये काय चेंजेस होतात हे आपण ॲनालिस कशा प्रकारे करू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये एंट्री आणि एक्झिट आपल्याला कशा प्रकारे करायचं हे आपण पाहणार आहोत. आणि स्टॉक सिलेक्शनमध्ये सर्वात महत्त्वाचं मित्रांनो टायमिंग असते. टायमिंग का बरं, की जेव्हा सर्वात जास्त लोकं त्या स्टॉकमध्ये ॲक्टिवेट आहेत तेव्हाच त्यामध्ये ट्रॅपिंग होण्याची शक्यता वाढते आणि त्या ट्रॅपिंगमध्येच आपल्याला मोठी मोमेंटम पाहायला मिळते. जेव्हाही अशी ट्रॅपिंग होते ना, तेव्हा ऑपरेटर बरोबर किंवा बिग प्लेअर बरोबर आपण आपली एंट्री कशा प्रकारे करू शकतो ते. तर मित्रांनो, ही जी साईट दिसते त्या साईडवर आपल्याला यायचं. ह्या साईटचं नाव काय, Nse spurt. यावर आपल्याला यायचं. काय यायचं आहे, कारण 5,500पेक्षा जास्त स्टॉक आहे आणि मग याला आपल्याला कधी फिल्टर करायचं आहे तर आपल्याला अशी एक साईड हवी जी गव्हर्नमेंटची, जी आहे NSEची स्पर्ट. हिच्यावर तुम्ही आले तर तुम्हाला आयते स्टॉक फिल्टर करून पाहायला मिळणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ही विंडो ओपन होईल आणि इथे तुम्हाला ना खाली स्टॉक दिसत असतील. तुम्ही कधी इथे नीट पाहिलं तर आपल्याला इंडेक्स पण दिसत आहे, स्टॉक पण दिसत आहे. तर आता यामध्ये हा चेंजिंग ओ आहे ना, त्यावर कधी क्लिक केलं तर तुम्हाला इथे जे ग्रीनमध्ये दिसत आहे, तर आपल्याला 7%च्या उपर ज्यामध्ये चेंजिंग OI झालेला आहे ते पाहायचं आहे. आता यामागचं लॉजिक काय आहे, कारण 7%च्या वरती ज्यामध्ये OI buildup झालेला आहे मित्रांनो, म्हणजे त्या स्टॉकमध्ये जास्ती ऑप्शनमध्ये लोक एंटर झालेले आहे. आणि अजून एक 7% चेंजिंग OI पाहण्याचं काय लॉजिक आहे मित्रांनो, ते ऑप्शन ॲक्टिव्ह आहे म्हणजे तो स्टॉक आज मोमेंटम हमखास देणार आहे. मग तिथे मोमेंटम आहे, कारण जास्ती लोक एंटर झाले म्हणजे काय होणार आहे, तिथे स्टॉक हा आपल्याला ट्रेंडिंग पाहायला मिळू शकतो, वरच्या का खालच्या कोणत्याही साईडला, पण आपल्याला हा स्टॉक तिथे ट्रेंडिंग पाहायला मिळू शकतो. आणि याला या प्रकारे कधी तुम्ही क्लिक केलं तर टॉप दिसतं. आता पहिले मिड कॅप दिसतंय, नंतर फिन निफ्टी दिसतंय, तर आपल्याला सोडून द्यायचं आहे कारण आपल्याला इंडेक्समध्ये इथ्यामध्ये एंटर करायचं नाही. त्यानंतर आपल्याला काय पाहायला मिळतो मित्रांनो, टायटन. आता आपण टायटनला पाहूयात आणि त्यामध्ये एंट्री आणि एक्झिट आपण कशा प्रकारे करू शकतो आणि आपला स्टॉप लॉसही आपण कशा प्रकारे ट्रेल करू शकतो तेही इन डिटेल पाहूयात. इथे आपण टायटनचा स्टॉक लावला मित्रांनो 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर, तारीख आहे 6 मे. आणि हे लाईव्ह मार्केटमध्ये रेकॉर्ड करण्यामागे लॉजिकच असं आहे की ते तुम्हाला समजेल की हे लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला किती मोठे टार्गेट देऊ शकते, एक सिम्पल स्ट्रॅटर्जी. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, जेव्हा ही पहिली कॅन्डल रेड बनते आणि तिचा कधी आपल्याला लो ब्रेक होताना दिसतोय तर आपली इथे एंट्री होते आणि एंट्री झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती मोठी रॅली आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला कॅन्डल क्लोज व्हायचा वेट नाही करायचं आहे, आपली या ठिकाणी लगेच एंट्री होणार आहे, कारण आपल्याला मोमेंटम कॅच करायची मित्रांनो. आपला स्टॉप लॉस कुठे राहणार आहे, त्याच कॅन्डलच्या हायला. स्टॉप लॉस हा मस्ट आहे, कारण मार्केट आहे मित्रांनो, सडनली ते फिरू पण शकतं. विदाऊट स्टॉप लॉस आपल्याला कधीच एंट्री करायची नाही. तुम्ही याच्या ऑप्शनमध्येही जाऊ शकतात मित्रांनो, ऑप्शनही पाहू शकतात आणि इंट्राडेसाठी तुम्ही स्टॉकसुद्धा पाहू शकतात. आता कधी तुम्ही नोटीस केलं मित्रांनो तर त्याचा लो कितीवर ब्रेक झाला, 3409च्या आसपास, आणि स्टॉक कुठपर्यंत आला कधी आपण त्याला मेजर केलं तर स्टॉकचा लो आपल्याला कुठपर्यंत पाहायला मिळतोय, 3286पर्यंत, म्हणजे नियर अबाउट 100 पॉईंटच्या वरची मोमेंटम आपल्याला इथे पाहायला मिळाली. आता मित्रांनो स्टॉप लॉस ट्रेल करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला EMA लावायचा आहे 9चा. आता EMA कसा लावता, काय लावता, EMAचे फायदे काय, टोटल प्लेलिस्ट आहे मित्रांनो मुव्हिंग ॲव्हरेजवर आणि एक डेडिकेट व्हिडिओ आहे 1 तासाचा, तिच्यामध्ये भरपूर अशी स्ट्रॅटर्जी आणि मुव्हिंग ॲव्हरेजचं सगळं नॉलेज दिलेलं आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी आपल्याला मुव्हिंग ॲव्हरेज लावल्यानंतर त्याच्यावरती जेव्हाही 2 कॅन्डल क्लोज होताना इथे आपल्याला आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस हिट करून घ्यायचा आहे, म्हणजे इथे आपल्याला आपलं सर्व टार्गेट या ठिकाणी बुक करायचं आहे. मित्रांनो स्टॉक कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचं हे आपण पाहिलं.
त्यामध्ये आपली एंट्री कशी होणार आहे, आपला स्टॉप लॉस काय राहणार आहे आणि आपण टार्गेट केव्हा बुक करायचं, ह्या सर्व गोष्टी पाहिल्या. पण मला यामध्ये फ्युचर आणि ऑप्शन करायचं होतं, तर मी कोणती स्ट्राईक प्राईस घेऊ? तर आता तुम्ही पाहू शकता मार्केट खाली जात आहे, तर आपल्याला कोणती स्ट्राईक प्राईस घ्यावी लागणार आहे? पुट साईडची. पण ती कोणती असेल? जिथे आपली एंट्री होते त्याच्या आजूबाजूची आपल्याला स्ट्राईक प्राईस या ठिकाणी निवडायची. मग आपली एंट्री कुठे होते? ऑलमोस्ट 3400च्या आसपास. तर आपल्याला 3400ची स्ट्राईक प्राईस इथे निवडायची. मी त्याचं ऑप्शनही तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथे टायटनचं 24 मेचं आपण 3400चा PE लावला आहे. PE का लावला आहे तुम्हाला साधं लॉजिक माहिती आहे, मार्केट खाली येतं तर आपल्याला PE घ्यावं लागेल. आता ज्याप्रमाणे आपली तिथे एंट्री झालेली आहे तर तशीच आपण इथे 5 मिनिटाच्या कॅन्डलचं कधी ऑप्शनचा हाय मार्क केला तर तो ऑलमोस्ट 82 आहे, 83 पकडून घ्या. हाय कुठपर्यंत गेला मित्रांनो? तो आहे 143, नियर अबाउट 60 पॉईंट तुम्हाला इथे पाहायला मिळालेले आहे. किती मित्रांनो? Near about 60 point. Stop loss आपला तिथे ट्रिगर झाल्यानंतर इथे जी ऑप्शनची प्राईस असेल त्यानुसार आपल्याला एक्झिट आपण इथून घेऊ शकतो. अजून एक मित्रांनो, याची लॉट साईज किती आहे? 175. तुम्ही 175 गुणिला 60 करा, एका लॉटमध्ये तुम्हाला इतकं प्रॉफिट होतोय. आपण निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये अटकून जातो, वरती जातंय खाली जातंय, आपण इतकं मोठं प्रॉफिट घेऊ शकत नाही. पण तुम्ही इथे वन वे रॅली पाहू शकता की किती छान मिळाली. म्हणून आपण इथे स्टॉक सिलेक्शन करायची एक छान पद्धत शिकलोय मित्रांनो, आणि त्यापासून एक चांगलं प्रॉफिट कशा प्रकारे जनरेट करू शकतो हे देखील आपण यामध्ये पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, या प्रकारे आपल्याला इंट्राडेचे स्टॉक आयडेंटिफाय करायचे. फक्त यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला मार्केटचं थोडंसं सेंटिमेंट पाहून घ्यायचं आहे की मार्केट आज बुलिश आहे बेरिश आहे का. त्यानुसार कधी मार्केट बेरिश आहे तर आपल्याला ज्या स्टॉकमध्ये रेड कॅन्डल पहिली 5 मिनिटाची बनली त्यामध्येच आपल्याला एंट्री करायची, ज्याचा OI 7%पेक्षा जास्ती आहे. मार्केट कधी बुलिश आहे तर तेव्हा आपण पहिली ग्रीन कॅन्डलला आयडेंटिफाय करू शकतो. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मित्रांनो, पण तुम्हाला कधी अजून याचा नेक्स्ट पार्ट हवा आणि अजून आपण याला थोडंसं डिटेलिंगमध्ये ॲड करायचं आहे, तुमची कधी इच्छा असेल, ही स्ट्रॅटर्जी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा नेक्स्ट पार्ट म्हणून. लवकरच आपण येत्या काही दिवसामध्ये याचा पुढचा भाग बनवू, त्यामध्ये आपण अजून काही उदाहरणं पाहू. आज मार्केट बेरिश आहे, तुम्ही पाहू शकता 6 मे आहे आणि जेव्हा आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तोपर्यंत मार्केट पूर्णपणे निगेटिव्ह आहे. त्यामुळे आपल्याला चेंजिंग OI जो की आपण इथे पाहिला मित्रांनो, आपल्याला 7%च्या वरती हवा आहे, पण इथे आपल्याला टायटनमध्ये 23% दिसला म्हणून आपण हा स्टॉक आयडेंटिफाय केला आणि तो आपल्याला 3 हिच्यामध्ये पहिला स्टॉक पाहायला मिळाला होता, त्यामुळे आपण त्याला आयडेंटिफाय केलं. बेरिश असलं तर आपल्याला बेरिश साईडचे स्टॉक आयडेंटिफाय करायचे, बुलिश असलं तर बुलिश साईडचे स्टॉक आयडेंटिफाय करायचे. पण चेंजिंग OI हा आपल्याला स्टॉकमध्ये 7%च्या वरतीच हवा. तुम्ही कधी खाली पाहिलं तर तुम्हाला इथे खाली कधी जात राहिले तर हे पहा, तुम्ही 1% पाहताना दिसतील, 2%, 3%, 4, इथून 7% झालेलं आहे. इथून तुम्हाला स्टॉक आयडेंटिफाय करायचा आहे आणि बेस्ट वे तर तुम्ही टॉपपासून कधी आलात तर तुम्हाला ते इझिली होईल. 9:15 झाले की ते तुम्हाला लावून ठेवायचे वॉच लिस्टला आणि त्याला मॉनिटर करायचे की कोणता स्टॉक कोणत्या साईडला ब्रेकआउट देतोय मार्केटच्या सेंटिमेंटनुसार, आणि यामधनं आपल्याला एक मस्त ट्रेड आयडेंटिफाय करता येतो. अशाच प्रकारचं नॉलेज कधी तुम्हाला इझी स्वरूपात आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करायची मित्रांनो आणि Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.